प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये गावातले नागरिक, कार्यकर्ते या परिवर्तन यात्रेमध्ये सामील होतात. सचिन दादाने आपल्याला सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काय काय विकास आपल्यासाठी सगळ्यांसाठी केला जातो. शेतकऱ्यांच्यासाठी 24/7 काम करणारं सरकार या राज्यातलं सरकार काम करतं. जे तुमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता, धनगरवाडी हनबरवाडीचं पाणी मिळालं पाहिजे, हा गेली 20-25 वर्षाचा जिव्हाळ्याचा प्रश्न अंतवडी आणि रिसवडसाठी खऱ्या अर्थानं जीवन मरणाचा प्रश्न होता. हा सोडवण्याचं काम कुणी केलं हा बी विचार करण्याची आज गरज आहे. 25 वर्षाचे नेतृत्व करतात त्यांना या अंतवडी आणि रिसवडला पाणी देता आलं का, हेही खऱ्या अर्थानं आज विचारण्याची गरज आहे. 2.5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून धनगरवाडी हनबरवाडीचा पाठपुरावा करून या गावाला सिंचनासाठी पाणी देण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं. आता आपण शामगाव आणि पाचुंदा सुद्धा टेंभूचं पाणी देतोय. अंतवडीला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बांधण्यात आलेला MI tank सुद्धा आता पूर्णत्वास निघालेला आहे. शामगावचं पाणी ज्या वेळेला शामगावच्या शिवारामध्ये खेळेल आणि त्याचा शेवट ज्या वेळेला शामगावच्या घाटामध्ये होईल त्यावेळेला उरलेला अंतवड आणि रिसवडचा भाग सुद्धा टेंभूच्या योजनेच्या पाण्याखाली भिजेल. असा चौफेर विकास आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करतोय. पण इथल्या विद्यमान आमदारांनी हे काम आज 25 वर्षामध्ये का केली नाही, हा खऱ्या अर्थानं परिवर्तन यात्रेमधून आपल्याला प्रश्न विचारण्याची आज गरज आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार काय काय देतं हे मी सांगणार नाही. प्रामुख्यानं आज मला वाटतं 6,000 रुपये केंद्र सरकार जे देते त्यातले आज हप्ता आपल्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा झाला. आमच्या महिला भगिनी इथं बसलेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये आता तिसरा चौथा हप्ता जमा व्हायला लागलेला आहे. लाडकी बहीण योजनेसारखा निधी आपल्या अकाउंटमध्ये जमा व्हायला लागलेला आहे. शेतकऱ्यांना 5,000 रुपये सोयाबीनचं सानुग्रह अनुदान सुद्धा आता मिळायला लागलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न शेतकऱ्यांचा असणारा दुधाचा दर वाढवण्याचा प्रश्न असेल, तोही या राज्य सरकारनं आम्ही सगळ्यांनी 5 रुपयाची मागणी केली, 7 रुपये आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. राज्य आणि केंद्र सरकार आपल्यासाठी अनेक कामं करते.
विकासात्मक कामं सचिन, प्रवीण असेल, कैलास ही मंडळी आमच्या पाठीमागे लागून प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या वार्डामध्ये विकास करण्याचा दपाटा लावून आमच्याकडून विकास कामं करून घेत आहे. परंतु 2.5 वर्षामध्ये जे विकास कामं आपण केली आणि विद्यमान आमदारांनी 25 वर्षामध्ये केलेली विकास कामं याचा जर आपण मेळ घातला तर निश्चितपणे 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अधिकचा विकास आपल्याला झालेला दिसेल. अनेक वर्ष प्रलंबित असणारा हायवे पासूनचा अंतवडीचा रस्ता हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे, आपल्याला माहिती आहे. आम्ही परिवर्तन यात्रेमध्ये एवढंच सांगायला आलेलो आहे, 10 ते 15 दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागतायत. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आता परिवर्तन करायचं आहे आणि ज्यांनी 25 वर्ष इथं ठाण मांडून बसलेले आहेत त्यांना घरी बसवण्याची आज खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. या परिवर्तनामध्ये मी धैर्यशील दादांनी दोघांनी ठरवून परिवर्तन होणार नाही. या अंतवडीतल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, अंतवडीतल्या प्रत्येक महिला भगिनीची जबाबदारी आहे की या वेळेला 2024 ला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे आणि या परिवर्तनामध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास जो केंद्राचा आणि राज्याचा आहे हा प्रत्येक घरामध्ये पोहोचलेला आहे. आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जावा, लोकांना समजून सांगा आणि या वेळचा आमदार हा महायुतीचा करण्यासाठी आपण सगळ्यांनी सक्रिय व्हा. सचिन दादा, तुम्ही आम्हाला एक विनंती केली की तुमच्यातला मेळ करून आम्हाला एकदा एकच उमेदवार द्या. माझ्या आणि धैर्यशील दादांची एकच भूमिका आहे. भारतीय जनता पार्टी ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे. परंतु माझ्यासारख्याच्या काय मनात वाटलं म्हणून मी काहीतरी वेगळं चूल मांडत असेल तर त्यालाही आपण सगळ्यांनी समजून सांगितलं पाहिजे. नाहीतर ज्या ज्या जो प्रकार 2014ला झाला तोच होणार आहे, जो प्रकार 2019ला झाला तोच होणार आहे. आपल्याही सगळ्या नागरिकांना माझी विनंती असेल की सगळ्यांनी जर एकत्र आलं तर निश्चितपणे या वेळेला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झालेलं आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल आणि हे करण्यासाठी आपण सगळ्यांनी समाविष्ट व्हावं अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.